करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण आयुष्य जगत असताना इज्जतीने आणि स्वाभिमानाने जगलं पाहिजे. पण ज्याप्रमाणे आपण एकमेकांशी बोलत असतो त्यावेळी बोलणारे शब्द म्हणजेच आपुलकीचे चार शब्द हे मनापासून बोलता आलं पाहिजे. त्यामुळे आयुष्यामध्ये हितचिंतकाची कमतरता भासत नाही. आपण बोलत असताना आपण बघा जुन्या आठवणी एकमेकांसमोर एकमेकांसोबत शेअर करत असतो. जुन्या आठवणींचा उजाळा बघा प्रत्यक्षपणे आपल्या मुखातून निघत असतो ना, त्यावेळी जीवनाची खरी बघा प्रत्यक्षपणे किंमत आपल्याला कळत असते. परंतु जीवन जगत असताना आपण प्रत्यक्षात आपण स्वतःची इज्जत गमावून बसत असतो. म्हणजेच काय ते आपल्याला कळत नाही, बरोबर की? ज्याप्रमाणे रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो कोठे जातो. अनेक रस्ते आहेत, अनेक रस्त्यांवरून आपण जात असतो. मार्गस्थ बघा प्रत्यक्षपणे आपण एखादा प्रवास करायचा आहे, परंतु दिशादर्शक नसेल, जर तो रस्ता कुठे जात आहे हे जर माहीत नसेल तर आपण ज्या ठिकाणावर आहोत त्या ठिकाणावर पोहोचायचं आहे, तिथे आपण पोहोचू का? नाही पोहोचणार. परंतु ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे आपण पाहत नाही ना. आपल्याला बघा प्रत्यक्षपणे त्या टोकापर्यंत पोहोचायचं आहे, त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आपण पाहत नाही रस्त्यात खड्डे आहेत का अडथळे आहेत, रस्ता कसा आहे, आपल्याला फक्त ते ध्येय दिसत असतं.
म्हणजे एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजत असते आणि जास्त वापरली तर ती झिजत असते. बरोबर की नाही? झिजते की नाही? म्हणून काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, झिजलं पाहिजे, हे केव्हाही चांगलं असतं. आता विचार करा, का भाग दिलेला आहे? आपला देह, आपली इज्जत कशामुळे जाते? तर विचार करा, जर एखादा मित्र आपल्या अडचणीत सापडलेला आहे, एखादं कुटुंब असेल, एखादा मित्रपरिवार असेल, एखादा नातेवाईक असू दे, ज्या ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे अडचणीमध्ये सापडलेले आहेत आणि आपल्याला बोलावूनसुद्धा आपण जर त्यांच्या सुखदुःखामध्ये हजर राहिलो नाही, ज्यावेळी त्यांच्यावर संकट ओढवलं होतं त्यावेळी बघा आपला प्रत्यक्ष देह तिथे उपस्थित राहिला नाही, मग शेवटी आपली इज्जत गेली की नाही? नक्कीच. मग आपला देह असून शेवटी गंजल्यासारखाच झाला ना. एखादी वस्तू आपण आणली, त्या वस्तूची बघा एक्सपायरी डेट असते. जर ती आपण वापरलीच नाही आणि तशीच ठेवली तर बघा ती वस्तू खराब होऊन जाते. मग त्या वस्तूला कोणी विचारतसुद्धा नाही. लोखंडाचा तुकडा असेल बघा, लोखंड असंच जर ठेवला तर तो गंजून जातो आणि त्याचा वापर केला की बघा प्रत्यक्षपणे झिजून जातो ना. मग समर्थ म्हणाले, गंजण्यापेक्षा झिजलेलं चांगलं. उपयोग होणं गरजेचं आहे, तरच जीवनाला अर्थ आहे. बरोबर की नाही? आपला देह प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर जन्माला आलेला आहे, मग तो गंजण्यापेक्षा झिजलेला बरा ना. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. या प्रकारे प्रत्यक्षपणे कार्य करणं गरजेचं आहे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे, का सांगितलं भाग? कारण आपला स्वभाव आणि स्वभावातील गोडीने किंवा जिभेवरील माधुर्याने माणसं जोडली जातात. जशी साखर असते, साखरेचा भाग का दिलेला आहे? आपण अभिमान घेऊन जगत असतो, गर्वाने आपण जगत असतो, माझ्यासारखा कोणीच नाही आहे. मग शेवटी बोलणारी लोकं ही बोलत असतात, परंतु माणसं कशा प्रकारे जोडली जातात तर आपल्या या शब्दांमुळे. हे शब्द हे साखरेसारखे गोड असणं गरजेचं आहे आणि संयम आणि माफ करण्याची ताकद ही मनुष्यामध्ये असली पाहिजे.
त्यामुळे सर्व काही साध्य होत असतं. पण आपण विचार करत नाही, आपण बोलून जातो, नंतर मग विचार करत बसतो, हो की नाही? म्हणून कधी कोणाचा काळ असतो, कधी कोणाची वेळ असते. आज उडणारा जो पाळापाचोळा आहे, कधी कालची ती हिरवळ असते, बरोबर की नाही? एखादं झाड असेल, ते झाडाचं बघा पान हिरवगार असतं, परंतु ते झाड झाडापासून तो वेगळा झाला, मग तो पान सुकतो आणि पान सुकल्यानंतर बघा प्रत्यक्षपणे, बरोबर, पाळापाचोळा होत असतो की नाही? म्हणून विचार करा, जोपर्यंत आपण त्या झाडाशी एकरूप आहोत तोपर्यंत पान हा हिरवागारच दिसणार आहे. मग तसंच आपला देह प्रत्यक्ष जर पाहायला गेला तर परमेश्वराच्या चरणी आहे तोपर्यंत टवटवीत आणि ताजेतवाने दिसणार आहे. परंतु प्रत्यक्षात जर आपण त्याच्या चरणापासून आपण बाजूला झालो तर बघा आपल्याला कोणी विचारणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून विचार, आपण जगायचं कसं? लोक शिकवणारे नाही, आपण शिकलं पाहिजे. लोकांना दोष देऊन उपयोगाचं नाही आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. भाग का दिलेला आहे? आणि त्याचप्रमाणे विचार जर केला, आता प्रत्यक्षपणे एखादा सज्जन व्यक्ती, एखादा सज्जन मनुष्य हा दुर्जनांच्या सहवासात आला तरी बघा प्रत्यक्षपणे त्याच्या अंगी निष्ठुरता येत नाही. म्हणजेच काय, सज्जन व्यक्ती आहे हा कोणाच्या आगीमध्ये, दुगीमध्ये, कोणामध्येच नसतो, बरोबर की ना? हा एकटा अलिप्त देह असतो. परंतु तो दुर्जनांमध्ये ज्या वेळेला जाईल त्यावेळी बघा विवेकसहित जाईल ना. परंतु आपला देह बघा प्रत्यक्षपणे मिक्स होतो. मग ज्या वेळेला बघा विषय वासना आड येते ना, त्यावेळी आपला देह कुठच्या थराला जाईल ते कळणार नाही. म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दिसायला दोन्ही सारखे दिसतात, पण दोन्ही एवढाच फरक आहे. उगवता सूर्य आशेचा किरण घेऊन येत असतो आणि मावळता सूर्य हा अनुभव देऊन जात असतो, बरोबर की नाही? भाग का दिलेला आहे समजून घ्यायला हवा. जीवनात जे काही मिळवायचं आहे ना ते मिळवा हो, कोणी तुम्हाला रोखलंय? पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या ध्येयाकडे जो जाणारा रस्ता आहे ना, त्यामध्ये येणारी जी लोकं आहेत त्या लोकांची मनं तोडू नका. प्रगती करणारा कधी दुसऱ्यांच्या वाटेत अडथळे निर्माण करत नाही, पण दुसऱ्यांच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा कधीच प्रगती करत नाही हो. आपण फक्त एवढंच विचार करतो, माझं भलं व्हावं. आपण आपल्यामध्ये स्वार्थीपणा आणतो, दुसऱ्यांच्या वाटेमध्ये काटे टाकून ठेवतो. म्हणजे काय काटे म्हणजे काय, खरेखरचे काटे नाही. त्यांच्या वाटेला अडचणी कशी येतील, संकटं कशी उभी राहतील ते आपण पाहत असतो. आणि आपला जो रस्ता आहे तो पूर्णपणे सुरक्षित कसा राहील, व्यवस्थित कसं राहील हे पाहत असतो. म्हणून आयुष्यात उंच शिखरावर पोहोचायचं असेल ना, तर उराशी काही तत्त्व जी आहे ती बाळगून बऱ्याच अनावश्यक गोष्टीपासून अलिप्त राहता आलं पाहिजे. कोणी सांगायला येणार नाही आहे. आपल्याला शेवटी कर्म करणं गरजेचं आहे. यशस्वी होण्यासाठी मेहनत हा एक बघा प्रत्यक्षपणे सोपा मार्ग आपण जरी बोलत असलो, परंतु मेहनत ही मनापासून करता आली पाहिजे. त्यासाठी शॉर्टकट मार्ग नसावा. ज्याप्रमाणे आपण विचार करतो मला यशस्वी व्हायचं आहे, आणि जर आपण अभ्यासच केला नाही, आपली इज्जत गेली की नाही, आणि आपल्यामुळे आपल्या आईवडिलांची इज्जत गेली. आपल्या आईवडील सर्वांना सांगायचं माझा मुलगा माझी मुलगी पास होईल, बघा फर्स्ट क्लासनी पास होईल, परंतु आपण अभ्यास केला नाही, टाळाटाळ केली, ते शेवटी काय झालं, आपली पण इज्जत गेली आणि आपल्यामुळे आपल्या घरच्यांची गेली. हा भाग समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. मग आता स्वाभिमानाने कसं जगायचं? अभिमान आणि स्वाभिमान फरक जर पाहिला तर अभिमान नसावा. किती काही जरी तुमच्याकडे असलं ना तरी त्या गोष्टींचा बघा आपल्या जीवनात कधी गर्व नसावा, स्वार्थी नसावा. आपल्या स्वार्थीपणा हा देह नसावाच, कारण आहे ते सर्व देवाचं आहे ना, आहे ते की देवाचे. परंतु ते सर्व बघा पाहायला जर गेलं, आयुष्य आनंदी आपल्याला ठेवायचं आहे ना, तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. स्वाद जर सोडला तर शरीराला फायदा येत असतो आणि वाद सोडला तर संबंधाला फायदा होत असतो. आपल्यामध्ये वाद का होतात?
बघा, एक कारण असतं, त्या कारणामुळे प्रत्यक्षपणे आपल्या आजूबाजूचे शेजारी असतील, नातेवाईक असू दे किंवा मित्रमंडळी असू दे, यांच्यासोबत आपला वाद होतो एखाद्या गोष्टीबाबत ना. परंतु आपण जर त्या गोष्टीचा त्याग केला, ती गोष्ट मनातच आणली नाही, तर बघा प्रत्यक्षपणे आयुष्य आनंदीत जाणार आहे. याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. परंतु आपण ते विचारात आणत नाही. फक्त एवढंच विचारात आणतो की माझ्यासारखा कोणी नाही. कारण आपण आपली इज्जत कधी बघा खाली घालवत नाही. परंतु स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला पाहिजे ना की परिस्थिती कितीही वाईट जरी असली तरी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगला विचार करता आलाच पाहिजे. आपल्या मनाला विचारा पहिला की खरंच आपला देह, आपलं मन दुसऱ्यांचा विचार करतो का? जर दुसऱ्यांचं जर चांगलं होत असेल तर बघा आपल्या देहाला खटकतं आणि आपल्या देहाला खटकलं, आपल्या मनाला खटकलं आणि जर त्या व्यक्तीचं बघा प्रत्यक्षपणे चुकीचं कर्म घडली किंवा बघा प्रत्यक्षपणे काही चूक झाली तर आपल्या देहाला चांगलं वाटतं. परंतु आपला देह बघा प्रत्यक्षात आपल्या मनावर ताबा असणं गरजेचं आहे. परिस्थिती वाईट असू दे हो, परंतु स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये चांगला विचार येणं खूप गरजेचं आहे. यालाच तर म्हणतात स्वाभिमानी. परंतु आपण जर अभिमान घेऊन जर जगत असेल तर आपल्यासारखा आपलाच देह दुसरा कोणीही नाही आहे. आपण दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा ना स्वतः निरखून स्वतःची परीक्षा, स्वतःची पारख ही आपण स्वतःहून घेतली पाहिजे. दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आपण कसे आहोत, आपण किती स्वार्थीपणा आपल्यामध्ये आहे, आपल्यामध्ये किती अभिमान आहे, किती गर्वपणा आहे, हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले ना, इज्जतीने आणि स्वाभिमानाने मनुष्याने यासाठी जगावं की आयुष्य खूप सुंदर आहे आणि सुंदर बनवता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.